सरकारचं पहिलं चुकलं. मी सरकारला सांगितलं होतं तुम्ही वाट का बघताय त्यांनी मुंबईत यावं, तुम्ही अगोदरच तुम्ही डिक्लेअर करायला पाहिलं होतं तुम्हाला आरक्षण कसं द्यायचं.
मनोज पाटलांना मुंबईपर्यंत येऊ देण्याची वेळच का येऊ देत आहे असा प्रश्न छत्रपती संभाजीराजेंनी उपस्थित केला आहे. हा जो प्रश्न आहे हा प्रश्न योग्यच आहे. मुंबईमध्ये जरी मराठा समाज आला, कोटीत आला तरी जे लोक मुंबईमध्ये राहतात ते लोक ही सुद्धा आमचीच आहेत आणि ज्यांचे हाल होणार आहेत ते लोक सुद्धा आमचेच आहेत आणि ज्यांचे हाल होत आहेत ते लोक सुद्धा आमचेच आहेत. त्यामुळे मुंबईमध्ये गेल्यानंतर जे पुढारी लोक आहेत ते त्यांच्या बंगल्यामध्ये राहणार आहेत आणि दैन होईल ती सरकारी यंत्रणेची, पोलीस कर्मचाऱ्यांची. परंतु सरकार एवढं सगळं चित्र समोर असताना सुद्धा जरांगेंना रोखण्यासाठी दादागिरीने नाही तर त्यांच्या मागण्या मान्य करून त्यांच्याशी बोलून मनोज जरांगे यांना रोखणं शक्य होत होतं. त्यामुळे छत्रपती संभाजीराजेंना जी भीती वाटते ती भीती योग्यच आहे. छत्रपती संभाजीराजेंचे हे स्टेटमेंट ऐका आणि त्यावरती कमेंट करा आणि या अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
सरकारचं पहिलं चुकलं. मी सरकारला सांगितलं होतं तुम्ही वाट का बघताय त्यांनी मुंबईत यावं, तुम्ही अगोदरच तुम्ही डिक्लेअर करायला पाहिलं होतं तुम्हाला आरक्षण कसं द्यायचं. जे तुम्ही आरक्षण द्या म्हणते आम्हाला ध-, कोणाला धक्का न ला-, द-, कोणाला धक्का न लावता आरक्षण द्यायचं, याचा अर्थच काय, तुम्हाला पन्नास टक्क्याच्या वर द्या. खऱ्या अर्थाने तुम्हाला जे इंदिरा साहनीची केस आहे ती तुम्ही आता त्याचे निकष बदलायला पाहिजे ना, हे सोपं आहे. हे तुम्ही बो-, आजही जर पंतप्रधान ह्याच्यात इंटरव्ह्यू करून पंतप्रधान ह्याच्यात जर लक्ष घातलं हा विषय संपतो.
पण लोकसभेच्या रिंगणात लोकसभेच्या रिंगणात तुम्ही स्वतः.
परवा मी जे काय बोलाय बोललोय परत तेच तेच काय बोलायचं.
कोणाकोणाशी तुमचा संवाद झाला? काही लोकांनी तुम्हाला संपर्क पण केला असणार, दोनशे टक्के चर्चा पण झाली असणार आहे.
महा
थोडंसं आम्हाला त्याच्याबद्दल सांगू शकता?
महाविकास आघाडी महाविकास आघाडीमधले काँग्रेसची लोक माझ्या चर्चेत आहेत,
असा एक स्वराज्य.
म्हणजे माझ्याशी म्हणजे स्वराज्याशी चर्चेत आहेत. नाही, माझं प्रेम कोल्हापूरवर आहे ना पहिलं, हं, आता कोल्हापूरची प्रेस आहे.